श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक 194. प्रश्न 38. आत्म्यात असूनही आत्म्याचा अपहार कोण करतो? ज्याप्रमाणे रखरखीत भूमीत सूर्यकिरणांमुळे मृगजळ भासमान होते व सूर्यकिरणांचे अपहरण झाल्यासारखे वाटते त्याप्रमाणे चिदअणूने आपल्या कल्पनेने साकार दृश्यरूप धारण करून आत्म्यात स्थित असूनही आत्म्याचा अपहार केला आहे. कोणता अणू मेरु पर्वताला आपल्यामध्ये पाहतो? चिदअणूच मेरु पर्वताला आपल्यामध्ये पाहतो. प्रश्न 40. कोणता अणू त्रिभुवनाला तृणवत लेखतो? चिदअणू आपल्या अंतर्यामी असलेली मेरु पर्वताची किंवा त्रिभुवनाची कल्पना बाहेर टाकून त्यांना पाहतो व त्यांना तृणवत लेखतो. ज्याप्रमाणे कामी मनुष्य आपल्या मनातील काल्पनिक स्त्रीला प्रत्यक्ष पाहतो त्याप्रमाणे चिद अणूमध्ये जी जी कल्पना उत्पन्न होते ती तो बाह्य रूपाने पाहतो. ज्याप्रमाणे मनोराज्यातील पर्वत कल्पना करता क्षणी बाहेर दिसू लागतो त्याप्रमाणे सर्व शक्तिमय चैतन्य आदी सर्गामध्ये जे जे संकल्प आपल्या ठिकाणी करते त्याप्रमाणे ते स्वतःला बाह्य रूपाने पाहू लागते. ज्याप्रमाणे लहान मुलाचे मन वेताळाची कल्पना करून त्याला पाहू लागते त्याप्रमाणे अविद्येने बनलेले चित्त आत जसजशी कल्पना करते तसे ते बाहेर पाहू लागते. प्रश्न 41. कोणत्या अणूने शेकडो योजने प्रदेश व्यापून टाकला आहे? परमाणु स्वरूपी अत्यंत सूक्ष्म आणि चिद्रूप अशा चिद अणूने सर्व विश्व व्यापून टाकले आहे. प्रश्न 42. कोणता अणू शेकडो योजनांमध्येही मावत नाही? चिदअणू सर्वव्यापी, अनादी, अरूप आणि आकाररहित असल्याने शेकडो योजनांच्या विस्तारात देखील तो मावत नाही. प्रश्न 43. कोणत्या अणूच्या प्रेरणेने जगतरूपी बालिका नृत्य करते?
ज्याप्रमाणे एखादा धूर्त जार अल्लड आणि भोळ्या तरुणीला वश करून तिला आपल्या तालावर नाचवितो त्याप्रमाणे हा चिद अणू आपल्या साक्षीत्वाच्या योगाने पर्वत, तृण इत्यादींनी युक्त असलेल्या वसुंधरेला हवे तसे नाचवितो. प्रश्न 44. कोणत्या अणूच्या उदरात मोठमोठे पर्वत समुदाय राहतात? ज्याप्रमाणे वस्त्रावर काढलेल्या चित्रांना ते वस्त्र गुंडाळून टाकते त्याप्रमाणे पर्वत हे त्या चिद अणूची कल्पना असल्याने त्याच्यातच वेष्टित झाले आहेत. प्रश्न 45. अणुत्वाचा त्याग न करता कोणता अणू मेरूपेक्षाही स्थूल आहे? अणुत्वाचा त्याग न करणारा चिदणू देश व काल यांनी अपरिच्छिन्न असल्याने मेरूपेक्षाही स्थूल आहे. प्रश्न 46. कोणता अतिसूक्ष्म अणू पर्वतासारखा स्थूल आहे? चिदणू प्रचंड असूनही अतिसूक्ष्म आहे. प्रचंड असा स्थूल पर्वत म्हणजे तोच अतिसूक्ष्म असा चिद अणू आहे. प्रश्न 47. पर्वता एवढा कोणता अणू केशाग्रापेक्षाही सूक्ष्म आहे? पर्वत आणि मोहरीचा दाणा वा केशाग्र यांचे साम्य होणे जसे शक्य नाही त्याप्रमाणे चिदाकाशरूप अणूला मेरू किंवा केशाग्र यातील कोणतीच उपमा शोभत नाही. सुवर्णात जसे अलंकार संभवत नाहीत त्याप्रमाणे शुद्ध संविदाकाशरूप परमात्म्यामध्ये अणुत्व वा महत्व या कल्पना संभवत नाहीत. या सर्व कल्पना शबल ब्रह्मामध्ये संभवतात. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.